कोल्हापूरमध्ये नुकतंच राजर्षी शाहू महाराज यांच्या समाधीस्थळाचा लोकार्पण सोहळा पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह मंत्री सतेज पाटील, हसन मुश्रीफ आणि दिग्गज नेते या कार्यक्रमाला उपस्थित होते. मात्र राजर्षी शाहू महाराजांचं दत्तक घराणं म्हणजेच कागलमधल्या घाटगे घराण्यातील म्हाडाचे घराण्याला मात्र यासाठी निमंत्रण नव्हतं. म्हाडाचे माजी अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांना मात्र या लोकार्पण सोहळ्याचं निमंत्रणच देण्यात आलं नव्हतं आणि याबाबत घाटगे यांनी खंत व्यक्त केली आहे. त्यांनी शाहू समाधीचं दर्शन घेतलं. माझ्या पणजोबांच्या समाधीचं दर्शन घ्यायला मला महापालिका प्रशासनाच्या परवानगीची गरज नाही असं त्यांनी म्हटलंय. समाधीस्थळावर ते नतमस्तक झाले. सध्या त्यांच्याकडे भाजपचे जिल्हाध्यक्ष पद देण्यात आलंय आणि राजकीय मतभेदातूनच त्यांना निमंत्रण डावलल्याची चर्चा सुद्धा सध्या कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात रंगतीये.
जेव्हा कार्यक्रमाची माहिती मला मिळाली, मला प्रचंड अभिमान वाटला की शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय. पण खंत ही वाटली की त्या निमंत्रण पत्रिकेमध्ये आमच्या घराण्याचा उल्लेख नाही, आम्हाला निमंत्रण नाही. 18 तारखेपर्यंत मी वाट पाहिली. मला जर फोन कॉल एक आला असता की आमची चूक झाली तर मी निश्चित त्या कार्यक्रमाला आलो असतो. आणि माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी कागल घराण्याचा उल्लेख केला, म्हणजे एवढ्या मोठ्या व्यक्तीला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण आज दुर्दैव आहे की जे नियोजक होते, संयोजक होते, त्यांनी यांची जाणीव नाही का मला माहीत नाही, पण त्यांनी हे पूर्ण जनक घराणं जिथून शाहू महाराज जन्म झाला ते पूर्ण घराण्याला निमंत्रण द्यायला त्यांना वाटलं नाही, ह्याचं मला खंत आहे.